सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी दिल्लीच्या इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या चारपैकी एका धावपट्टीच्या देखभाल दुरुस्तीचं काम सुरू असल्यानं नाशिक दिल्ली विमानसेवेत कपात करण्यात आलेली आहे. आठवड्याचे सातही दिवस सुरू असलेली ही सेवा आता तीनच दिवस उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होण्याची चिन्हे आहे. नवी दिल्ली येथील अठ्ठावीस बाय दहा या धावपट्टीच्या देखभाल दुरुस्तीचे काम पंधरा जूनपासून सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे दिल्ली विमानतळावरील अनेक विमाने रद्द करण्यात आलेली आहे, तर काहींच्या वेळा बदलण्यात आलेल्या आहे. त्याचा फटका नाशिकच्या विमानसेवेला आता बसलेला आहे. आता ही सेवा पुढील तीन महिने आठवड्यातील सात ऐवजी मंगळवार, गुरुवार आणि शनिवार असे तीनच दिवस उपलब्ध राहणार आहे. येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत दिल्ली विमानतळाचे काम सुरू राहणार असून त्यानंतर नाशिक दिल्ली विमानसेवा पूर्ववत होण्याची चिन्हे आहे. दरम्यान दिल्ली ते बेंगळुरू या दोन शहरांसाठी ओझर येथून काही दिवसांपासून एकशे ऐंशी ऐवजी दोनशे बत्तीस आसनी विमानाद्वारे एकशे ऐंशी ऐवजी दोनशे बत्तीस आसनी विमानाद्वारे सेवा दिली जात आहे. तर इंदूर, गोवा आणि हैदराबादसाठीची विमाने अठ्ठ्याहत्तर आसनी आहेत. नवी दिल्ली बेंगळुरूसाठी जादा क्षमतेची विमाने सुरू करून देखील प्रवाशांची गरज पूर्ण होत नसल्यानं या शहरांसाठी दररोज दोन विमाने ठेवावीत अशी उद्योग आणि पर्यटन क्षेत्राची मागणी आहे. मात्र आता आहे त्या सेवेतही घट झाली आहे. तर गेल्या सात जून रोजी ओझर विमानतळावर एक हजार तीनशे चौतीस इतक्या विक्रमी प्रवासी संख्येची नोंद झाली होती. मात्र बारा जून रोजी एअर इंडिया विमान अपघातानंतर ओझर विमानतळावरील प्रवाशांमध्ये दिवसेंदिवस घट झाल्याची बाब समोर आलेली आहे. गेल्या शुक्रवारी एकूण प्रवाशांचा आकडा विमान प्रवासाची भीती आणि दिल्ली विमान सेवेत झालेली कपात यामुळे आकडा घटल्याचं सांगितलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.